गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
एकीकडे पोलीस प्रशासन शहर तालुक्यात भीमा नदी काठावरून होणाऱ्या अवैध वाळू उपशावर वारंवार कारवाई करते. कालच पंढरपूर तालुका पोलिसांनी कारवाई करत गोपाळपूर व खर्डी येथून अवैध वाळू उपसा करून वाहतूक करणारी दोन वाहने ताब्यात घेत चार आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मात्र महसूल प्रशासनाकडून मात्र अवैध वाळू उपशाबाबत कठोर भूमिका घेतली जात नाही का, असाच प्रश्न उपस्थित होत असून ज्या हद्दीतून अवैध वाळू उपसा होताना आढळून येतो तेथील मंडळ अधिकारी, तलाठी यांना पाठीशी घातले जात आहे का, अशी चर्चा होत आहे. नुकतेच तालुका पोलिसांनी शेगाव दुमाला येथून होणाऱ्या अवैध वाळू उपशावर कारवाई करत जेसीबी टिपर ताब्यात घेतले होते. मात्र पोलीस कारवाईनंतर देखील या परिसरातून अवैध वाळू उपसा सुरूच असल्याची चर्चा आहे. तर ज्या चंद्रभागेच्या वाळवंटात भाविक मोठ्या श्रद्धेने विसाव्याचे दोन क्षण व्यतीत करतात, त्याच वाळवंटात जागोजागी रोज नवे खड्डे पडत असून अवैध वाळू उपसा बिनधास्त सुरू असल्याचेच हे खड्डे साक्ष देत आहेत. मात्र महसूल प्रशासन याबाबत ठोस भूमिका घेणार का? जबाबदार तलाठी, मंडल अधिकारी यांची जबाबदारी निश्चित करून कारवाई करणार का, असाच सवाल महर्षी वाल्मिकी संघाने याबाबत पुन्हा आवाज उठवल्यानंतर उपस्थित होत आहे.
संस्थापक अध्यक्ष महर्षी वाल्मिकी संघ. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही मागणी करतोय, ह्या चंद्रभागेतल्या पात्रातली वाळू चोरी थांबली पाहिजे, पण अद्यापपर्यंत वाळू चोरी थांबलेली नाही. आता उजनी धरणातून पाणी सोडलंय मोठ्या प्रमाणात. इथं सगळे खड्डे आहेत आणि ह्या खड्ड्यात तर पाणी आलं तर भाविकाला पाण्याचा अंदाज न आल्यामुळे भाविकाचा जीव जाणार आहे. म्हणून आम्ही काय केलं, काल माननीय सगळ्या परवा दिवशीपासून प्रत्येक अधिकाऱ्याला आम्ही सांगतोय की ह्या चंद्रभागेतला वाळू उपसा तुम्ही थांबवू शकला नाही, कारण तुमचं तेवढं काम पण नाही आणि तुम्ही वाळू चोरी थांबवू पण शकत नाही. पण कमीत कमी ह्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये पडलेले खड्डे नगरपालिकेच्या माध्यमातून बुजून घ्यावे. कुठल्याही अधिकाऱ्यानं आमच्या फोनची, आमच्या आम्ही जाऊन भेटलो एका अधिकाऱ्याला, तहसीलदाराला भेटलो, त्यांना आम्ही सांगितलं, नायब तहसीलदाराला सांगितलं, प्रांत अधिकाऱ्याला सांगितलं, सगळ्याला सांगितलं की ही जेवढे मोठे खड्डे आहेत ही खड्डे लवकर बुजवा, पाणी येणार आहे. आता पाणी जवळ आले, पण अद्यापपर्यंत प्रशासनानं इथं कुठलीही दखल घेतली नाही. इथं सगळे खड्डे हाय असे आहेत. रोज ह्या खड्ड्यांची खोली वाढायला लागली आहे. येणाऱ्या भाविकाला ह्याचा धोका आहे. आम्ही वारंवार ह्या माध्यमातून आवाज उठवतोय, पण झोपलेलं प्रशासन जागा होत नाही. आता मी ह्या माध्यमातून सांगतोय, ही एवढे मोठे खड्डे आहेत, आम्ही सांगितलं होतं तुम्ही वाळू चोरी थांबवू शकलेला नाही, वाळू चोरी थांबवू शकला नाही, पण कमीत कमी तुम्ही इथले खड्डे बुजवायला पाहिजे होते, पण तुम्ही खड्डे बुजवू शकला नाही. समजा पाणी तर आता येणारच आहे आणि पाणी इथं आलं, कुठल्या भाविकाचा जीव गेला, भाविकाला दगा फटका या खड्ड्यांचा झाला, तर ह्याची सगळी जबाबदारी इथल्या महसूल प्रशासनाची राहील, शासनाची राहील. इथल्या भाविकाला काय दगा फटका झाला, भाविकाचा जीव गेला, तर सगळी जबाबदारी ही प्रशासनाची राहील. आणि आमचा लढा, महर्षी वाल्मिकी संघाचा लढा कायमस्वरूपी वाळू उपशाविरोधात आमचा चालू आहे. लवकरात लवकर, आता तरी अजून सुद्धा वेळ आहे, लवकरात लवकर प्रशासनाने खड्डे बुजावे, नाहीतर आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.